मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 13 फेब्रुवारी 2024, मंगळवार, माघ मास शुक्ल पक्ष चतुर्थी, उत्तर भाद्रपदा नक्षत्र, साध्य योग आणि विष्टीकरण. मित्रांनो, आज गणेश जयंती म्हणजे माघी गणेश जयंती. आजच्या दिवशी आपण गणपतीची विशेष पूजा केली असता त्या विशेष पूजेतून आपल्याला भरपूर काही लाभ होतो. एखादी इच्छा असेल जर त्या माघी गणेशासमोर म्हणजे आपण ती मागणी मागितली किंवा मोदकांचा नैवेद्य, डाळिंबांचा नैवेद्य, फळांचं, दुर्वा, लाल फूल असं वाहिले असता आपल्याला बरंच काही प्राप्त होतं. गणेशाची उपासना करण्यासाठी किंवा गाणपत्य लोक जी असतात गणेशाचीच उपासना करतात ती लोकंसुद्धा या दिवशी मोठे अनुष्ठान करतात. आपल्या घराजवळ जर एखादं गणपतीचं देऊळ असेल तर मुद्दाम आजच्या दिवशी गणपतीच्या दर्शन घ्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्राचा जप करा. नाहीच जमत असेल तर श्री गणेशाय नमः असा जरी जप केला असता आपल्याला त्याचं फल प्राप्त होईल. प्रणम्यम शिरसा देव संकटनाश स्तोत्र आहे ते सुद्धा पाठ करा. नक्की गणपतीची पूर्ण कृपादृष्टी होईल आणि आपली अडलेली कामं सुद्धा पूर्ण होतील. चला तर सुरू करूया 12 राशींचं भविष्य कथन. मेष राशी, नोकरीच्या ठिकाणी नवीन प्रश्न उपस्थित होतील. कदाचित आपल्या नोकरीच्या ठिकाणी जे आपले गुप्त शत्रू आहेत ते आपल्याला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करतील किंवा आपल्या कामामध्ये व्यत्यय सुद्धा निर्माण करतील, तर सावध राहा, सतर्क राहा. वृषभ राशी, कामानिमित्त कदाचित आज आपल्याला लांबचे प्रवास करावे लागतील. अशा प्रवासामध्ये नवीन भेटीगाठी होतील आणि त्या भेटीगाठीतून आपल्याला लाभ सुद्धा होईल. मिथुन राशी, धार्मिक कार्यात आपण आज भाग घ्याल. कुटुंबासोबत एखाद्या गणपतीच्या देवस्थानामध्ये किंवा मोठ्या यात्रेचे सहलीचे सुद्धा आयोजन नियोजन करा. कर्क राशी, नोकरीच्या ठिकाणी जास्त कष्ट करावे लागेल. कदाचित आज आपल्याला कामाचा बोजा जास्त वाटेल, त्यामुळे थकवा सुद्धा निर्माण होऊ शकतो. सिंह राशी, नोकरीच्या ठिकाणी नवीन प्रश्न उपस्थित होतील. सहकर्मींची उत्तम साथ लाभेल. जरी प्रश्न उपस्थित झाले राहिले तरी सुद्धा सहकर्मींच्या उत्तम साथीने आपले प्रश्न सुटतील, त्यात आपल्याला लाभ होईल. कन्या राशी, कायद्यात राहून कामे करा, कायद्याच्या चौकटीत राहून कामे करा. कुठल्याही काम करत असताना कायद्याचे उल्लंघन करू नका. उल्लंघन केल्यास मोठा दंड सुद्धा आज आपल्याला भरावा लागू शकतो.
तुळ राशी, मनाप्रमाणे आज आपली सर्व कामे होतील. मन प्रसन्न व समाधानी असेल, समाधान लाभेल. वृश्चिक राशी, मनाप्रमाणे आजची आपली कामे होतील. आजचा दिवस आपल्यासाठी अनुकूल असेल. नवीन कामे सुरुवात करण्यास सुद्धा हरकत नाही. धनुराशी, कोर्ट कचेरीच्या कामात आपल्याला मनाप्रमाणे न्याय मिळेल, समाधानकारक न्याय मिळेल, आनंद लाभेल. मकर राशी, स्पर्धा परीक्षेत मनाप्रमाणे आपल्याला यश मिळेल, परंतु आपल्याला सराव वाढवावा लागेल, मेहनतही करावी लागेल. कुंभ राशी, आर्थिक खर्च वाढतील. आर्थिक नियोजन कदाचित आपले आज बिघडू शकते, तर आर्थिक खर्च करत असताना विचार करून करा, नियोजनबद्ध राहा. मीन राशी, उर्वरित कामे वेळेत पूर्ण करा. म्हणजे आपली जी कामे पेंडिंग राहिलेली ती कामे वेळेत पूर्ण करून घ्या, अन्यथा वरिष्ठांचा रोष आपल्याला सहन करावा लागू शकतो, मानहानी होऊ शकते. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.